नमस्कार मित्रांनो, मी Sanju Biradi तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. तर आज खूप दिवसानंतर आपण खाडीत आलो आहोत आणि आज आपण इथे संतोषसोबत आलो आहोत. तर खाली बसलेला आहे. आज बघूया आपण चिंबोरी भेटत का नाही का. सा मी तर सहा महिन्यानंतर आज गावाला आलो आहे. तर बघूया, ट्राय करूया इथे कशी चिंबोरी भेटतात ते आज. तर संतोष आपल्याला सांगणार आहे कुठे पोगळे टाकायचे आहेत. आपल्या पोगळ्याला संतोष हे बांधतोय कोंबडीच्या आतड्या वगैरे. आपण आज दहा ते बारा पोगळे आणल्यात आणि इकडे टाकायचे आहेत आज. अजून भरती तर लागली नाही, भरती लागल्यानंतर आपण बघूया इथे चिंबोरी भेटतात की नाही त्या. तर आपला पूर्ण पोगल्यानंतर आज बनून झालेला आहे. आता आम्ही टाकतोय पोगल्या. इथं दोन पोगले तर टाकले, इथे इथे एक टाकले, तिथे एक टाकले. भरती आता लागली, इकडे सुरुवात झाली भरतीला. तर बघूया आज किती चिंबोरी भेटतात आपल्याला इकडे. सध्या तर इकडे भरती नाही आले, तर आपण थोडा पुढे डबक्यात टाकून ठेवूया, कारण ते हे असतात ना कावले वगैरे असतात, तर खाऊन जातील आज कुत्रे वगैरे. बघता आता पूर्ण सपाट जागा आहे, या भरती आली ना सगळीकडे पाणी झाले ते. त्या पूर्ण एरिया कवर करायचा आहे. फक्त आपल्याकडे तेरा पोगले आहेत. तर आमचं तेरा पोगले टाकून झालेले आहेत आणि आता आम्ही थोड्या वेळाने दोन तीन पोगल्या पाया टाकल्या होत्या त्या उचलणार, त्यांना बघूया कोण भेटतोय का.
ओ डंड्या
आणि पहिलाच खटव्या भेटलाय मोठा. साईज बघा, साईज.
घेऊन व्हिडिओमध्ये
ओके,
खाल्ल्यावर अपलोड कर बस. आधीच
कसा आहे खटव्या, चांगलाच भेटलाय.
छोटे छोटे ब्लॉग गेले चालतात ना.
तर पुढे दोन पोगले आपले आहेत, ते आता उचलायचे आहेत. स्टार्टिंग तर भारी झाली, बघितला किती मोठा चिंबोरा भेटला, भारी एकदम. तिथे दोन पोगले आपले आहेत, ते दोन उचलायचे आहेत आपल्याला. या पुढे जा.
हिलाव हिलावतो पडले, हिलावतो. दगड्या
दगड किती मोठा काय खाली आहे रे.
खाजण्या असेल शेंबड्या.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
अजून एक आला खटव्या चांगलाच.
हॅलो नांगवायचा, हॅलो मानेचा.
धावऱ्या धावऱ्या. हा बांधून टाकला. आला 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 आला.
आला आला, दोन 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 दोन.
एकदा दोन. काय भारी जोडपा आहे. तर सुरुवात तर झाली चांगलीच. चार ते पाच चिमणी भेटले आम्हाला. तर पुढे पुगले आपले आहे तिला उचलायचे.
आला आला,
आणि चांगलाच आता सुरुवात तर मस्त झालेली आहे. नेमके नेमके साईज पण चांगली भेटत आहे चिंबोऱ्याची आपल्याला. चांगलीच सुरुवात झाली आपल्या चिंबोऱ्यांची. लगातार पाच ते सहा चिंबोरी भेटले आपल्याला, मोठी मोठी चांगलीच. तुम्ही साईज बघतायच.
अडकली पकडली.
आला आला
हॅलो हॅलो हॅलो.
नको घेतो लगेच. सोडा टँक लगेच सोडता.
आणि जाम पाहिजे.
पहिल्याच पोगल्या चिंबोरा भेटला. सेकंड पोगली इथं आता आहे. आला आला इथं पण आलाय, छोटा छोटा आहे.
जाऊ दे काय.
ओ my God, ये बघा कुठे या तो दिसते का नाही यात? हा दिसला दिसला. यो बघ कसला खटव्या आलाय परत एकदा. जोडपा जोडपा जोडपा
दोन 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 दोन. त्यातला एकच घ्यायचा, हाच घ्यायचा.
एक घेतलं नंगो त्याला. पण चिंबोरा आहेच. आला आला, चांगलाच आला, चांगलाच आलाय. आणि बायको बायको कुडली कुडली शेवळीच्या वरती दिसला चिंबोरा.
हाच.
इथे पण चिंबोरा आहे बहुतेक असं वाटतंय. अरे I I I यो बघ यो बघ यो बघ.
हाय हाय हाय, कुर्ल्या कुर्ल्या
सुरुवात तर खूप भारीच झाली चिंबोऱ्याची आज. जा
कुर्ल्या, दोन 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 दोन.
एक तर बिनडेंगवाले आहे, टेन्शन नाही, डायरेक्ट टाक.
नवव्याचं काम वाटलं.
इथं आपल्याला मोठा चिंबोरा भेटलेला. आता बघूया काय भेटतोय का. आता तर भरती पण चढलेली आहे, चांगलाच येईल असं अपेक्षा आहे.
आला आला एक आलाय. घेऊन ये घरी. पकड डायरेक्ट घेऊन ये, त्याला बांधूया आपण. आमचं चिंबोरे पकडून झाले आहेत आणि खूप चिंबोरी भेटले आम्हाला. अं, दोन गाठल्या दाखवल्या आपल्या चिंबोऱ्यांच्या. एक वाजला आहे, आम्ही दहा का साडेदहाला आले होतो आणि ह्या दोन गाठल्या भरून चिंबोरी भेटल्या आहेत. तर आपण घरी जाऊन ओपन करूया ना आणि बघूया किती भेटलेत ते. तर चला आपण भेटूया डायरेक्ट घरी. नुसती चिंबोरी चिंबोरी.
राडा केला.